लक्ष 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 लक्ष.
महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघटना मंत्रालय मुंबई या शासनमान्य संघटनेची नाशिक जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. नाशिक जिल्हा अध्यक्षपदी अख्तार अजीज शेख यांची नियुक्ती करण्यात आली. हा सोहळा नाशिक सिव्हिल हॉस्पिटल येथे 12 मार्च रोजी संपन्न करण्यात आला. या संघटनेमार्फत वेळोवेळी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवले जातील, असं मत जिल्हा अध्यक्ष श्री अख्तार शेख यांनी व्यक्त केलं.
राज्याध्यक्ष गिरीश भाऊ चौधरी त्यांच्या आदेशानुसार तसेच नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रवीण भाऊ साळी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवनिर्वाचित संघटनेची नियुक्ती झाली. त्याच्यावरती मला एक मोठी जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तरी शहर अध्यक्षपदाची तरी ती जबाबदारी मी व्यवस्थित पार पाडल अशी मी गवाही देतो. आणि संघटनेचे मार्फत जे कर्मचारीचे अडीअडचणी आहेत व त्याचे कोणतेही प्रश्न असो, या कायद्याच्या दायऱ्यात असून मी ते सोडवण्याचा प्रयत्न करेल अशी मी सर्वांना आज गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यकारिणीची सगळी निवड झाली, काय सांगाल साहेब?
आज जी निवड झाली आहे, महाराष्ट्र लघुवेतन कर्मचारी संघटनेने जे नवीन कार्यकर्त्यांनी जो प्रवेश घेतला आहे आज, त्याबद्दल आम्ही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतोय. आणि नवीन पिढीने पुढे यावा आणि चांगले कार्य करावं, चांगले कार्य करून चांगलं संघटनेचं नाव मोठं करावं, हीच मी त्यांना एक अपेक्षित करतोय. हे माझ्यातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. तसेच आमचे महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष गिरीशभाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली जी आपली टीम आहे, जिल्ह्याची बॉडीची टीम आहे, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच आम्ही काम करतोय आणि त्यांना घेऊनच आम्ही चालणार आहे. आणि त्यांनी जे आम्हाला मार्गदर्शन देत आहे ते एकदम योग्य आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये आनंदित आहे. आणि सगळे कर्मचाऱ्यांना आम्ही एकदम खुश ठेवणार आहे, कोणाला नाराज करणार नाही.
महाराष्ट्र राज्य लघुवेतन कर्मचारी संघटना मुंबई 32, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी या संघटनेची आज दिनांक 12 रोजी आज दुपारी संघटनेची कार्यकारिणीची निवडणूक करण्यात आलेली आहे. आमचे राज्य अध्यक्ष गिरीश भाऊ चौधरी या राज्य अध्यक्ष यांच्या आदेशानुसार ही कार्यकारिणीची निवड आज करण्यात आलेली आहे. या कार्यकारिणीची निवड करताना आपले जिल्हा अध्यक्ष प्रवीण भाऊ साळी, कोषाध्यक्ष राज्याचे आपले युवराज महाजन, आपले उपाध्यक्ष चेतन धुंद्रे, आपले सल्लागार संघटनेचे सुनील तिवडे आणि आपल्या संदीप दोंदे हे पण सल्लागार आहेत. आणि आपल्या संघटनेच्या महिला जिल्हा अध्यक्ष आपल्या सरलाताई पन्हाळी आणि आज आपल्या शहर अध्यक्ष म्हणून या पदाची कार्यकारिणीची निवड करण्यात आलेली आहे. या कार्यकारिणीच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपद, शहर अध्यक्षपद आपले आपले अख्तर भाऊ शेख यांना देण्यात आलेले आहे व अशाप्रमाणे सगळ्या कार्यकारिणीची निवड साध्य करण्यात आलेली आहे आणि ती व्यवस्थित रूप एवढ्यांच्या कर्तबगारीने ती पार पडलेली आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.
शहराध्यक्ष तथा सिव्हिल हॉस्पिटल शाखा अध्यक्ष श्री अख्तर अजीज शेख, शहर उपाध्यक्ष तथा शाखा उपाध्यक्ष श्री धनंजय उज्जैनवाला, शहर कार्याध्यक्ष श्री सुरेंद्र मोहेकर, शहर सचिव श्री विशाल वाघ, खजिनदार सागर पगारे, शहर संघटक श्री इस्तक शेख, श्री विकास ढिलोर, श्री टिनू परिहार, श्री भाऊसाहेब आहेर, महिला शहराध्यक्षा रेखा अहिरे, उपाध्यक्षा मीना चौधरी, शिरीन शेख, महिला शहर सचिव टीना वाघेले, संघटक श्रीमती झिनित मिर्झा, करुणा चौधरी, वनिता नेवारे, संगीता भांगरे या सर्व पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या समूहात मोठ्या थाटामाटात कार्यक्रम संपन्न झाला. सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांना संघटनेतर्फे शाल, पुष्पगुच्छ आणि नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. Laksh News bureau report, Nashik.